साधारण पाचवे सहावीत असताना अरेबियन नाईट्स या पुस्तकाची अक्षरशः पारायणं केलीत मी. अर्थात तुम्ही सुद्धा हे पुस्तक वाचलंच असणार नक्कीच. या पुस्तकानं मला काय भुरळ घातली होती देवास ठाऊक. पण आडनिडं वय, सगळ्यांचं भुलभुलैयात अडकणार आणि अरेबियन नाईट्स म्हणजे जादूच्या गोष्टींचा खजिनाच की हो. त्यातल्या त्यात माझ्या मनात घर केलं ते अल्लाउद्दीन आणि जादूच्या दिव्यानं. काय राव, कसला भारी तो दिवा. अल्लाउद्दीनने तो घासला की लगेच तो आका हात बांधून त्या मुलाच्या मागण्या पूर्ण करायला एका पायावर तयार. मला नेहमी वाटायचं असा एखादा दिवा मला मिळायला हवा. एकदा तर मी घरातले सगळे दिवे, म्हणजे त्या आमच्या लहानपणीच्या काळातल्या पत्र्याचे, काचेच्या चिमणीचे, कंदील, बाटलीचे, घरातल्या घरात तयार केलेले सगळे दिवे घास घास घासले. पण तो आका काही आला नाही. उलट चिमणीची काच पडून फुटल्यामुळे मार खावा लागला तो वेगळाच. एक एक मिनिट. मार खावा लागला तो वेगळाच. तेव्हापासून कानाला खडा. पुन्हा काही त्या दिवे घासण्याच्या फंदात पडले नाही. अल्लाउद्दीन आणि त्याचा तो जादूचा दिवा काळाच्या ओघात माझ्या मनातून गडप झाला हे मात्र खरं. आता तुम्ही म्हणाल ही गोष्ट इथे कशाला? तर मंडळी, त्याचं काय झालं, माझी नवीन नवीन लग्न झालेली लेक निघाली सासरला. तिथून जाणार होती पुण्याला. आईचा जीव तो, हे घेतलंस का ग, ते घेतलंस का ग, पॅकिंग व्यवस्थित केलंस ना, एक ना नाही सतराशे साठ प्रश्न. मला म्हणाली तूही चल बरोबर. काय करते म्हणतात ना, गाड्याबरोबर नाळाची आता. मी निघाले की हो त्यांच्या बरोबर, पण यांच्या हातात सामानाचा पत्ताच नाही. दोघांच्याही पाठीवर लॅपटॉपची सॅक, पाण्याची बॉटल आणि हातात मात्र मोबाईल. अगं सामान, तिथं गेल्यावर काय खायचं? काय बाबा तुमची ही पिढी, कसं होणार तुमचं परमेश्वराला ठाऊक. रिलॅक्स मम्मी, नको टेन्शन घेऊ, ती माझ्या हातावर थोपटत म्हणाली. माझा जीव वर खाली, पण काय करणार, डोळे आणि कान बंद करून बसले. त्यातच डुलकी लागली आणि झोपले की हो चक्क. रेल्वे स्टेशनच्या बाहेर येते तर का जावई गाडीचा दरवाजा उघडून उभे. जावई बापू, ही गाडी? मम्मी आगे आगे देखो होता है क्या, ते मिश्किलपणे हसत म्हणाले. तिथून उतरले तर लेकीनं पुढचं बटन दाबलं. क्षणार्धात अकराव्या मजल्यावर. बाप रे, हे काय आखरीत घडलं? धक्क्यावर धक्के बसत होते. काही क्षणातच घराचं दार उघडलं. ही तर अलीबाबाची गुहाच, किल्ली न वापरता उघडणारी. आत जाते तर काय, काल मी सावंतवाडीत दिलेलं सामान आणि तिने घेतलेलं मालवणातलं सामान आमच्या यादी इथे येऊन बसलेलं. अहो, आपापल्या जागा पकडून निमूटपणे बसलेलो. मला आता अटॅक येईल की काय असं क्षणभरात वाटलं. मी अशा आश्चर्यानं सर्वत्र पाहत असताना जावई म्हणाले, मम्मी काय खाणार? मला खूप वाटेल हो, इडली सांबार खावं, ढोकळा खावा, जिलेबीवर ताव मारावा. म्हणून काय चिक किचनमध्ये गेल्याशिवाय मिळेल काय? माझ्या स्वभावानुसार मी तणतणले, जावई नवीन असले तरी सुद्धा. ते फक्त हसले, पण हातातला तो मोबाईल काही दूर करत नव्हते. आतून लेकीची ऑर्डर आली, मम्मी फ्रेश होऊन ये लगेचच, चहा घेऊया. कन्या म्हणाली, ए मला आधीच घोटभर चहा दे, मग माझं मी निवांत आवरते. माझ्या नाश्त्याला पोहोच आणि माझ्या नाश्ता नंतर करूया, आज आपण पोहेच करूया. कांदा मिरची कट करून ठेव. माझ्या नेहमीप्रमाणे टिपिकल सूचना. तिने दिलेला चहा पिऊन मी बाथरूममध्ये शिरले. बाहेर येते तर काय, डायनिंग टेबलवर इडली सांबार, ढोकळा आणि जिलेबी. हं चिन्मयी, मला चिमटा काढ. ती हसली. अगं तू स्वप्नात नाहीस, थांब तुला दाखवते. असं म्हणत तिने तो जिलेबीचा कुरकुरीत तो तुकडा माझ्या तोंडात कोंबला. अगं पण मी त्या सगळ्या पदार्थांकडे आश्चर्यचकित नजरेने पाहत तिला विचारलं, मम्मी it's magic, जादू आहे जादू. खरंच मॅजिक? वाटप नाही, घाटप नाही, भांड्यांचा पसारा नाही आणि इतका चविष्ट नाश्ता. माझ्या डोळ्यासमोर अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा पुन्हा दिसू लागला, पण इथे तो आका दिसत नव्हता. मी पुन्हा पुन्हा माणसं नसताना सुद्धा शिस्तीत लावलेलं सामान पाहत होते. मागचं कोडं मात्र उलगडत नव्हतं. मम्मी जेवण काय करणार? नको रे बाबा, ह्या सांप्रसंगिक नाश्त्याने झोप यायला लागली आहे. तू झोप, पण सामान काय काय लागेल ते सांग. माझ्या नवीन लग्न झालेल्या लेकीने नवीन संसारासाठी मला विचारलं. ए तू आता नको बाजारात जाऊ हा, मी पंधरा मिनिटात उठते मग जाऊया. हो पण भाज्यांची नावं तर सांग. मी भाज्यांची यादी सांगितली.
आणि बेडरूममध्ये जायच्या आधीच पुढच्या काही मिनिटात बेल वाजली. ताज्या रसरशीत भाज्या, अहो अगदी निवडलेल्या साफ केलेल्या भाज्या एका कागदी बॅगमधून डायरेक्ट माझ्या हातात. आता मात्र मी शॉक. जावई बापा, जावई बापू, खरं सांगा, तो जादूचा दिवा कुठे लपवला? जादूचा दिवा? त्यांनी काही न समजून विचारले. हो, मी अगदी लहानपणापासून त्याच्या शोधात होते. तो आज इथे तुमच्या पुण्यात तुमच्या घरात सापडला. तुमचं सामान त्यानेच आणलं, लावलं सुद्धा. सकाळचा नाश्ता, आता ही भाजी. काम डाऊन मम्मा. लेकीनं मला हाताला धरून बसवलं. मम्मी, अगं पन्नास वर्षापूर्वीचा पुस्तकात वाचलेला अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा ही त्या लेखकाची करामत होती. पण आज मात्र हा जादूचा दिवा प्रत्येकाच्या हातात आहे, अगदी लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत. मम्मी, यही है टेक्नॉलॉजीची कमाल. आणि आता तुमचा आका सुद्धा येतोय, ए I, artificial technology, ये देखो, असं म्हणत त्यांनी लॅपटॉपवर अलीबाबांची गुहा उघडून दिली. माझी झोप कुठच्या कुठे पळाली आणि मी ते जादूच्या, सॉरी सॉरी टेक्नॉलॉजीच्या थक्क करणाऱ्या दुनियेत हरवून गेले. मला हलवत माझी लेक म्हणाली, अगं मम्मी, ही त्या जादूच्या दिव्याची पतवंड आहेत, घरोघरी ठाण मांडून बसलेली.